युट्यूब फॅमिली कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आज आपल्याला कुरडया करायच्या आहेत, त्यासाठी आपण हे लोकल गहू आणून घेतलेले आहेत.
शरबती गहू आणून घेतले.
आता आपण हे गहू आहेत ना, 3 पाव घेणार आहेत. आपल्याला एका जणाला घेरायचं म्हटलं ना तर जास्तच नाही घ्यायचं, जास्तच घेरायला खूप त्रास होतो त्याला, त्यासाठी आपण थोडे थोडे घ्यायचे. आपण हे आता पाणी टाकून म्हणजे आता स्वच्छ धुवून घेते आणि पाणी टाकून घेते आणि हे 3 दिवस पाण्यात राहू द्यायचे, चौथ्या दिवशी दळून घ्यायचंय. याचं रोज पाणी उपसून टाकायचं, म्हणजे रोज पाणी काढायचं आहे, पाणी स्वच्छ पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपले गहू खूप छान असे निथळ होतात. रोजचं पाणी निथरून घ्यायचं आहे, खराब पाणी काढून घ्यायचं सकाळी, परत स्वच्छ पाणी टाकायचं, असे 3 दिवस करायचं आहे. चौथ्या दिवशी आपल्याला गहू दळायला घ्यायचं आहे. तर बघा आता आपल्या गहूला चौथा दिवस आहे. आता मी रोज हे पाणी काढून स्वच्छ धुवून घेत होती, आता पण हे सगळं स्वच्छ धुवून घेते आणि आपण आज मिक्सरला वाटून घेणार आहे. थोडेच असल्यामुळे मी मिक्सरला वाटून घेते, घरी मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. बस जास्त मोठा होणार नाही. आणि उन्हाळा दिवस राहिला, खूप ऊन राहिलं की 3 दिवसात ऊन जाता, तिसऱ्या दिवशी आपल्याला दळायला घेणं पडतात ते संध्याकाळी. पण आज म्हणजे आपला हिवाळा चालू असल्यामुळे जास्त झाले नाही, त्याकरता मी आज चौथा दिवस आहे त्याला. रोज पाणी बदलत होती त्याकरता बघा, कट कर का, रोज पाणी बदलत होती ना तर गहू बघा आपले किती छान असे पांढरे शुभ्र झालेले, कुरडया सुद्धा पांढऱ्या शुभ्र होता. रोज त्यांना असं चोळून चोळून धुवून आणि मग पाणी बदलून घ्यायचंय, तर खूप छान असे पांढरे शुभ्र गहू राहिले ना मग कुरडई पण छान होते. चला तर आपण आता यांना मिक्सरमध्ये काढून घेऊ. हे आपले 1-4 गहू आहेत, आपण 1-4 गहूचे करून बघणार आहेत. लोकल गहूचे तर कुरडया येतात, पण 1-4च्या कशा येतात त्यासाठी मी थोडे टाकून बघितलेले आहे. हे आपले 3 पाव गहू आहेत, म्हणजे 1.5 किलो घेतलेले आहेत मी, आणि करून पाहते म्हटलं 1-4चे येतात का काय असं म्हणून मी 1-4चे गहू टाकलेले आहे. तर आता मस्त 3 दिवस त्यांना धुवून चुवून ठेवलेलं होतं. रोज पाणी बदलवायचं. आज ऊन हिवाळा असल्यामुळे लवकर होत नव्हतं, काल बघितलं होत नव्हतं. आज चौथा दिवस आहे, आज सकाळी सुद्धा टाकली मी, कामं आवरले 12 वाजता. म्हटलं चला आता मिक्सरच्या भांड्यांना त्यांना सगळं तेल लावून घेतलं, म्हणजे असं सगळं तेल लावून घ्यायचंय भांडे म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये काढायचं राहिलं ना चिकट होऊन जातं, त्याच्याकडे सगळ्यांना तेल लावून घ्यायचं, आपल्या हातांना बी बांगड्या वगैरे काढून घेतल्या चिकट होऊन जातं त्यासाठी. आणि आता बघा आपण मस्त काढून घेणार आहे.
थोडं थोडं करून काढून घ्यायचं. हे बघा, असं मस्त बारीक दळून घ्यायचंय. आणि आता काढून घेते, किती पांढरं शुभ्र आहे. अशा प्रकारे सगळं दळून घेते मी मिक्सरमध्ये. पाणी टाकून टाकून दळून घ्यायचंय, जास्त नाही फिरवायचं. हे पहा, असं थोडं चर चर दळून घ्यायचंय. मी पाणी टाकून दळून घेतलेलं आहे आणि आता याला असा कपडा बांधून घेतलेला आहे. याला असा कपडा बांधून घेतला. हे बघा, असं दळून घ्यायचं आहे पाणी टाकून आणि याला असा कपडा बांधून घेतलेला आहे. पातेल्याला बांधलं म्हणजे खाली निसटत नाही, त्यासाठी नंतर मी स्टीलच्या भांड्यात काढून घेणार आहे ते. हे आता पातेल्यामध्ये टाकून घेते. असं करून आपण गाळून घ्यायचं. हे बघा, असं करून घेतलं पहिले तरी चालतं. अशा प्रकारे करून मी सगळे काढून घेते एका साईडला आणि मग ते गाळून घेते. चला तर मग आपल्याला आता कुरडया करायच्या आहेत. माझी आंघोळ वगैरे झाली. आता बघा, रात्री आपण ते झाकून ठेवलेलं होतं चीक आणि हा चीक आहे ना, आपण रात्री पण त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, पिवळं पाणी. आता पण याचं असं हळूहळू काढून घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते मी. असं पूर्ण हळूहळू वरचं पाणी काढून घ्यायचं, जोपर्यंत आपलं नितळ पाणी निघतंय तोपर्यंत काढून घ्यायचंय. पांढरं पाणी यायला लागलं की बंद करून द्यायचं, हळूहळू हळूहळू असं पूर्ण काढून घ्यायचंय. म्हणजे जो पिवसरपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. आपले कुरडई खूप छान होते पांढरे. मग असं काढून घ्यायचंय पूर्ण पाणी. हे रात्री पहिले आपण एवढं मोठ्या पातेल्यामध्ये गाळून घेतलेलं होतं, तेवढं पाणी होतं. नंतर मग आपण तर नंतर आपलं हे छोटं पातेलं रात्री पण पूर्ण एवढं मोठं पाणी फेकलं मी, त्याच्यामधलं एवढं मोठं पाणी फेकलं. आता परत एवढं करत करत एवढं राहिलेलं आहे. हे पण असं सकाळी आता बघा स्वच्छ काढून घ्यायचं आहे हळूहळू, आणि थोडं राहिलं की मग ते आपण व्यवस्थित पांढरा. हा आपला चीक आहे, या पातेले एवढा चीक आहे आपला. तर आपण हे दोन पातेला पाणी टाकून घेऊ.
जेवढं लागेल तेवढं नंतर काढून घेऊ. एक पातेली काढून घेऊ, थोडं दोन पातेले गरम करून घेऊ. एक्स्ट्राचं पाणी गरम करून घ्यायचं आहे, किती लागतं काय लागतं आपल्याला त्याचा अंदाज, नंतर गरम पाणी लागलं तर त्यासाठी आपण दोन पातेले पाणी ठेवलेलं आहे. लागलं तसं काढता येतं आपल्याला. काही गहून ना जास्त लागतं, काही झाकण ठेवून द्यायचं. थोडंसं कमी कमी झालं की लगेच करून घेऊ. हे बघा, पाणी नॉर्मल असं गरम झालं म्हणजे थोडं उकळतं नाही घ्यायचं. अर्ध पाणी काढून घेते, अर्ध पाणी राहून देते. जास्त गरम पाण्यात जर केलं ना लवकर गुंतून जाते, त्यासाठी थोडं असं जर राहिलं की साधं गरम की तेव्हा टाकून द्यायचं. चाटू उदाहरण लागू थोडं.
चाटू का?
तर आपण बघा आता पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. लगेच असं हलवतच राहायचंय, चाटू थोडाही बंद करायचं नाही, पटापट पटापट हलवत राहावं लागतं. असं चाटू चालूच ठेवावं लागतं. म्हणजे गुज्जर पडली तर रिकामा हे होतं, त्यासाठी असं हलवतच राहायचंय. हे बघा, हे पातेलं धुवून थोडं टाकून देते अजून थोडं.
सायकलवाल्या बाबाचे 5 रुपये देऊन ना.
तर बघा आपण आता एवढं नमक टाकून घेणार आहेत. अजून थोडं टाकून देते, अजून थोडं टाकून देते. आपला भाजीचा चमचा आहे तो. असं घट्ट होण्यामध्ये आलं की चालूच ठेवावं लागतं, हात असं थांबून द्यावा लागेल.
व्हिडिओ.
हे बघा, थोडं अजून टाकून द्यायचं आहे, आपलं पीठ शिजेल. थोडं टाकून मस्त अजून चाटू मारून घेते आणि त्याला चांगलं शिजू द्यावं लागतं. बघा आपलं पीठ किती घट्ट असंच ठेवावं लागतं. आणि कोमं कोमं पाण्यात केलं ना जास्त घाबरायची गरज राहत नाही, मग खूप छान असं होतात, गुद पडत नाही काही नाही. फक्त चाटू चालू ठेवावं लागतो आणि जर घट्टपणा धरायला लागलं की जोरात थोडंसं असं घेरावं लागतं त्याला. बघा खूप छान कुरडया होतील आपल्या. आता आपण त्याला झाकू देऊ, 10 मिनटं झाकून ठेवते. थोडंसं असं आहे नाही त्याला.
तर आपण एवढ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपण एवढ्या कुरडया करून घेतलेल्या आहेत. खूप छान झाल्या. काही घाबरण्याची गरज राहत नाही. एकटी बाईसुद्धा करू शकते. आपण ह्या सपाट शेर गहू होते त्याच्या करून घेतल्या. एक जण पातेलं धरायला राहिले ना तर खूप छान होतात. फक्त पाणी व्यवस्थित आणि जास्त गरम पाणी करायचं नाही आणि घ्यायला घाबरायचं नाही. खूप छान होतात. अशाच करून बघा. माझ्या कुरडया कशा वाटल्या केलेल्या ते कमेंट करून सांगा. आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा आपल्या कुरड्या किती छान झाल्या आहेत कुरड्या. आणि बघा किती पांढऱ्या शुभ्र आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बघा आपल्या कुरड्या किती छान झालेल्या आहेत, मस्त. आणि आपल्या ह्या 60 कुरड्या झालेल्या आहेत सपाट शेरला, तर खूप छान झाल्या. आणि ह्या 1/4 गहूच्या करून पाहिल्या. हे 1/4 गहू हे आपले मागच्या वर्षाचे आहेत, ते ह्या वर्षाचे नाही आहेत, जुने झालेले होते म्हणून खूप छान आले त्याचे. नाही तर तुम्ही नवीन गहूचे करायला जाशाल, नवीन गहूचे येणार नाहीत. ते मुरलेले होते वर्षभर ते गहू, म्हणून त्याच्या खूप छान आल्या. तर आपण आता तळून बघू. दोन तर थोड्या ओल्या आहेत त्या, एकच दिवस सुकल्या, परत अजून एक दिवस सुकावं लागतील.
चालू केलं नाही.
पण बघा किती छान फुलते आपली कुरडई, डबलची झाली. बघा केवढ्या भारी झाल्या, डबलला फुलणारे कुरडई झाली आपली, चौपट फुलली. बघा आपली किती छोटीशी कुरडई होती. परत अजून एक तळून दाखवते तुम्हाला. बघा किती छान फुलत आहे. आणि आपल्या गव्हाच्याच कुरडया छान असतात आणि आपण गहू भिजवून केलेल्याच चांगल्या लागतात ते पिठाच्या आणि याच्या आणि त्याच्या काही चांगल्या लागत नाही. ह्याच कुरडया खूप भारी लागतात. तर बघा आपल्या किती भारी फुलत आहे कुरडया. तर बघा किती छान फुलले आपल्या कुरडई. बघा किती छान झालेली पांढरं शुभ्र आणि चौपट फुलली आपली कुरडई. खायला तर एवढी नरम झालेली आहे, खूप छान. तर बघा तुम्हाला करून दाखवली मी किती भारी झाली, पांढरं शुभ्र आली. अशा पद्धतीनेच करून बघा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.